आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जॉर्जिया येथील बटुमी येथे आयोजित फिडे वुमन्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसवर अवघ्या एकोणीसव्या वर्षी नागपूरच्या दिव्या देशमुखनं आपली मोहर उमटवून संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आणि अठ्ठ्याऐंशीवा भारतीय ग्रँडमास्टर हा किताब मिळवला. तिच्या या अभूतपूर्व यशाबद्दल महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन ऑगस्ट रोजी जाहीर नागरी सत्कार केला जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात चालवल्या जाणाऱ्या गाडी क्रमांक एक दोन एक एक नऊ एक दोन एक दोन शून्य अमरावती अजनी अमरावती एक्सप्रेसमध्ये प्रवाशांना आता अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सदर गाडी क्रमांक सदर गाडी सोळा एल एच बी डब्यांसह चालवली जाणार आहे. या डब्यांसाठी आरक्षण एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सर्व पी आर एस केंद्रावर आणि I R C T C वेबसाईटवर सुरू होईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर समाजशास्त्र विभागात समाजशास्त्र शिक्षणाची व्याप्ती या विषयावर व्याख्यानपर व्याख्यान पार पडलं. समाजशास्त्र विभागातील सभागृहात आयोजित कार्यक्रमात अभ्यास मंडळ सदस्य डॉक्टर प्रदीप मेश्राम यांनी मार्गदर्शन केलं. समाजशास्त्र शिक्षणात साक्षर आणि शिक्षित यामधील फरक समजावून सांगत समाजशास्त्र शिक्षणाकडे पाहण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन कसा असायला हवा याची माहिती डॉक्टर मेश्राम यांनी दिली. हवामान. गडचिरोली जिल्ह्यात आज पावसानं विश्रांती घेतली, मात्र पर्लकोटा नदीला पूर आल्यामुळे भामरागड आलापल्ली मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. अहेरी वटरा मार्गावरची वाहतूकही प्रभावित झाली आहे. प्रवाशांना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.